वाडा तालुक्यातील नारे येथे अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीत शेतकऱ्याच्या मोदलचे मोठे नुकसान झाले आहे. तालुक्यातील नारे गावातील शेतकऱ्याने शेतावर ठेवलेल्या मोदलांचा अज्ञात व्यक्तीने आग लावल्याने मोठे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. नारे गावातील शेतकरी अल्पेश बांगो पाटील यांच्या शेतावर रचून ठेवलेल्या मोदलांना मंगळवारी दुपारी बाराच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची घटना घडली. अशा घटना वाडा तालुक्यांमध्ये वाढत असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तालुक्यात आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांचे अज्ञातांकडून भारे पेटवल्याच्या घटना घडल्या आहेत. अल्पेश बांगो पाटील या शेतकऱ्याचे पाचशे मोदल म्हणजेच अंदाजे पंधरा हजार रुपयांचे नुकसान झाल्याचे शेतकरी अल्पेश पाटील यांनी सांगितले. तर पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपीचा शोध लावून त्यांच्यावर कडक कारवाई करावी व आपल्याला न्याय मिळवून द्यावे अशी मागणी अल्पेश पाटील या शेतकऱ्याने केली आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.